श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. तर आमच्या सम्राटला ललू येतोय बरं नाही. तर आज आहे 3 एप्रिल आणि आपल्याकडे येणार आहे आज जयश्री माऊ आहे ना, जयश्री मावशी येणार आहे. माझ्या बाळाला आज ललू आलंय. तर आज मी तुम्हाला सांगते, उद्या आपल्या बाळाचं बर्थडे. ओ ग ओ ग, रडू नको बाळा. बरं बरं. हां ते दादा. तर आता मला जेवणाची ते सगळी तयारी करायचं आहे स्वागताची. आणि सम्राटनं आपल्या ललू ललू येतंय. बरं बरं नाही, बरं नाही सांगितलं, जास्त ललू येतंय. बरं नाही सांगत, नाही सांगितलं. आमचा सम्राट नाही रडत. तर या ठिकाणी मी अर्धी मसूर आणि अर्धी मुगाची डाळ घेतली. तर चला आपण आता अगोदर कुकर लावूया. हे बघा, इथं भज्यासाठी बेसन काढून ठेवले, कणिक मळून ठेवली, डाळ शिजले, वांगे बटाटे काढून ठेवलेत, कुरड्या पापड्या काढून ठेवलेत. सम्राट काय करूच देईना मला, कसं रडतं बघा. तर कोल्हापूरवरून ताई निघाले, ते पोचायच्या अगोदर मला स्वयंपाकाचं सगळं करून घ्यायचं आहे. तर आता सम्राटला मी झोपवलं, चला आपण करून घेऊया. तर यूट्यूब चॅनल काढल्यापासून माझ्याकडे हाच ट्रायपॉड आहे. तर आज मी परत ह्या ट्रायपॉडला बाहेर काढलं आहे. हे बघा, तर हा 19पासून माझी साथ देतोय. अजून किती दिवस देणार आहे काय माहिती नाही. तर चला आपण ह्याला आता मोबाईल लावून शूट करूया. तर कुकरला डाळ आपली शिजलेली आहे. तर डाळीमध्ये मी लावलेलं होतं मुगाची आणि मसुरीची डाळ. तर मी असं ऐकलं होतं की जे माळकरी आहेत तर ते मसुरीची डाळ खात नाहीत. तर मी अगोदर ताईला कॉल केला की तुम्ही मसुरीची डाळ खाता का नाही, कारण आम्ही पण माळकरी आहे पण आम्ही मसुरीची डाळ खातो. मग त्या म्हणल्या हो आम्ही पण खातो. तर मग या ठिकाणी डाळ मी शिजवून घेतली, कारण वरण तर कंपल्सरी जेवणात असायलाच पाहिजे. वरण म्हणा किंवा सप्पक वरण किंवा डाळ भात हे. तर हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, कसुरी मेथी, हिंग हे वापरणार आहे मी वरणाला. लसूण नाही घालत, लसूण खोबरं घातलं तरी चालेल. तर अशी आहे माझी वरणाची आजची रेसिपी, तुम्ही बघू शकता. तेलामध्ये जिरे मोहरे टाकले, मिरची कट करून, कोथिंबीर मी तेलातच टाकले, वरून टाकलेली नाही, म्हणजे छान असं फोडणीमध्ये कोथिंबीरीचा सुगंध. आणि इथं टाकलेला आहे मी चिमूटभर हिंग, वरून टाकलेली कसुरी मेथी. मला कसुरी मेथी वरणामध्ये खूप आवडती.
आणि एक वेगळी चव आणि वेगळा सुगंध येतो आपल्या वरणाला कसुरी मेथीमुळे. तुम्ही नक्की ट्राय करा. हळद टाकलं आणि या ठिकाणी मूग आणि मसुरीचे टोमॅटो घालून शिजवून घेतलेली डाळ. तर छान असं आता आपण इथं एक उकळी काढून घेऊया. मी पूर्ण ताट झाकलेलं नाही, उतू जाऊ शकतं. तर आता मी बनवणार आहे वांग्याची भाजी. तर आमच्या इकडं वांग्याची भाजी म्हणजे खारं वांगं खूप फेमस आहे, तर मी खारं वांगंच बनवते. बाजरीच्या भाकरी बनवायच्या होत्या, पण मला अचानक बाजरी भेटलेली नाही आणि ताई अचानकच यायचं त्यांचं ठरलं, त्यामुळं तर इथं वांगे चिरून घेतले. मी जास्त वांगे घेतलेले नाही, कारण ती दोघं आम्ही दोघं आणि समर्थ जेवला तर जेवला, नाही तर नाही, असं असतं. काहीतरी चुटूकमुटूक खाल्लं की झालं. तर इथं वांगे चिरून घेतलं. टोमॅटो मी भरपूर घेते. टोमॅटो भरपूर का घेते की आपल्या भाजीला ग्रेव्ही भरपूर बनते आणि भाजी तिखट पण लागत नाही, भाजीला छान असा कलर पण येतो. तर टोमॅटोचे 3-4 फायदे आहेत माझ्या मते. कणिक मळून ठेवली आहे मी. तर पटापट आता फोडणीचं साहित्य गोळा करते. आपली डाळ शिजते तोपर्यंत कोथिंबीर पण चिरून घेतली.
बनवते मी खारं वांगं माझ्या पद्धतीनं.
तेल गरम झाले, आपण जिरे मोहरी टाकून घेऊया. टोमॅटो, टोमॅटो मऊसर झालाय. आता या ठिकाणी घेतले मी खोबरं, गरम मसाला, हिंग, शेंगदाण्याचं कूट, मीठ, काळं तिखट, हळद आणि कसुरी मेथी. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तेलामध्ये मसाला बनवून घ्यायचा आहे. तर थोडंसं कोमट पाणी. छान असा मसाला शिजला, त्यात आपण आता आपले वांगे सोडून घेऊया. बेसन पीठ, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, ओवा आणि चवीपुरतं मीठ. आता आपण ह्यामध्ये पाणी टाकूया आणि हे मिक्स करून घेऊया.
हे बघा, पीठ भिजवून झाले. माझा अर्धा स्वयंपाक झाला आहे. मला जायचं आहे आता पनीर आणायला. आणि सम्राट किती वेळ झाला दोन बटाटे घेऊन बसलाय. याला मला घेऊन पण जाता येईना आणि ठेवून जायला रडते. इकडं आहे समर्थ, समर्थ पण जाऊ शकत नाही कारण रोड क्रॉस करावं लागते, रोडच्या पलीकडे दुकान आहे. कसं करायचं? बटाटे घेऊनच जायचं का? <laughs> आ बटाटे काल दिवसभर दोन चिक्कू घेऊन खेळत होता, आज दोन बटाटे. सम्राटने शेवटी मी काय केलं, एकटीला जाऊ देत नव्हता, सम्राटला घेऊन गेली मी पनीर आणायला. तर इथं जवळ शॉप आहे, रेग्युलर मी तिथं जाते. तर ते म्हणले रात्री 10ला पनीर येईल. आज गाडी आली नाही, ताजं पनीर नाही माझ्याकडे. आणि 10ला कधी पनीर आणायचं आणि कधी करायचं, खूप उशीर होत होता. त्यामुळे मी वापस आली आणि लागली आता भजे पापड करायला. तर इथं या ठिकाणी मी हे उडीद आणि मुगाचे मिक्स डाळीचे पापड आहेत, गेल्या वर्षीचे आहेत, त्यामुळे फुलून भरपूर असे मोठे झालेत. तर आता मी स्टीलचा डब्बा घेतला, त्यामध्ये ठेवते, कारण वातावरण बाहेर थोडंसं खराब आहे, ते मऊ पडू शकतं त्यासाठी. आणि आमच्या फॅमिलीमध्ये हे पापड समर्थला आणि आहोला खूप खूप आवडतात, त्यामुळे थोडेसे जास्तच तळले मी, सगळेच खातील, पाहुणे पण घरचे पण. आणि आता काढते आपले जे साधे पापड असतात ते पापड, कुरड्या पापड्या. तर ह्या आम्ही नाना वारल्यामुळं घरी केलं नाही, तर ह्या पाहुणे मंडळीकडून आलेल्या आहेत. तर तळून घेते या ठिकाणी मी पापड. तर आपलं भात झालेलं आहे, डाळ झालेली आहे, आता फक्त पापड भजी राहिलेले आहेत. पनीरची भाजी करायचा विचार होता, पण काय करायचं, पनीरच भेटलं नाही. या ठिकाणी मी पट्टी पापड पण तळून घेतले. तुमच्याकडे पट्टी पापडला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर डबा भरून मी कुरड्या पापड्या तळलेलेत. म्हणजे नेहमी नसतं, पण कोणीतरी नवं जुनं आलं म्हणजे कुरड्या पापड्या ताटाला लावायला छान वाटतं. ताट भरून जेवण वाढायला मला खूप आवडतं. माझी लहानपणापासूनची आवड आहे स्वयंपाक, नवीन नवीन पदार्थ करणं, खाऊ घालणं आणि स्वतःही खाणं. तर ज्याला जे जे आवडतं ते तेच मी इथं तळलेलं आहे. तर मला पट्टी पापड आवडतात तांदळाचे, आणि समर्थला नळ्या पोंगे ते आवडतात. पाहुणे मंडळीसाठी पण सगळंच तळलेलं आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तर ताई कोल्हापुरातून निघालेलीच आहे. आल्या आल्या, कारण ते 3-4 तासाचा प्रवास करून येणार, आल्या आल्या त्यांना जेवायला वाढायचं, ह्या विचारानं मी घाईघाईनं स्वयंपाक करते.
तर आता माझे पापड झाले. बाहेर बघा तुम्ही खिडकीमधून किती अंधार पडलेला आहे, म्हणजे मला स्वयंपाकाला किती उशीर झाला आहे. सम्राटला बघत बघत परत पनीर आणायला पण थोडासा वेळ गेला. घरातलं साफसफाई हे ते सम्राटचं सारखं असतं, हे ते खाऊ घालणं, खेळणं, चिडचिड केला तर त्याला उचलून घ्यावं लागतं. तर या ठिकाणी मी गरम गरम बनवते कांदा भजी. जसं की मी सुरुवातीला तुम्हाला सगळं साहित्य दाखवलं होतं मी भज्यासाठी काय काय वापरलेलं आहे. तर या ठिकाणी कांदा भजी गरम गरम बनवून घेते आणि ताई ते माझ्याकडे आलेले आहेत आणि या ठिकाणी हे बघा जेवायला बसलेत. तर आडवा व्हिडिओ करायचा मी विसरून गेले, त्यासाठी हुबीच क्लिप तुमच्यासाठी पाठवले. तर ओळखा बरं ह्या कुठल्या यूट्यूबर ताई आहेत आणि माझ्याकडे पहिल्यांदाच आले आहेत आणि मी ब्लॉग कसा बनवला ते पण सांगा. तर अमेरिकेचे एक दादा आहेत, म्हणजे पंजाबचेच आहेत, अमेरिकेला राहतात, रॉकी दादा नाव आहे. तर त्यांचा व्हिडिओ कॉल आला की सुट्ट्याला आल्यानंतर नक्की तुमच्याकडे येऊ आणि आमच्यासोबत हसी मजाक त्यांचा चाललेला होता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.